राष्ट्रसंत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज प्रेरित अरहम युवा सेवा ग्रुपच्या वतीने इमर्जन्सी मेडिकल सहाय्य प्रकल्प अंतर्गत रामसेवा समितीच्या विशेष सहयोगाने श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल अमरावतीच्या क्रिटिकल केअर युनिटमध्ये अत्याधुनिक व्हेंटिलेटर प्रदान करण्यात आलंय हे पोर्टेबल व्हेंटिलेटर रुग्णांची जीवित वाचवण्यासाठी ताबडतोब सहाय्यक होणारं असा हे उपयोगी आहे अमरावती जिल्ह्यातील रुग्णांसाठी लाईफ लाईन असलेल्या प्रसिद्ध श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलमध्ये दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढते ही निकट लक्षात घेऊन अरहम युवा सेवा ग्रुपने राम सेवा समितीच्या सहयोगाने हॉस्पिटल मध्ये अत्याधुनिक व्हेंटिलेटर प्रदान केलं हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर अनिल सावरकर सचिव प्राध्यापक सागर पासेबन ट्रस्टी उषा ठुसे राजेंद्र दिगंबर राजू मुकवाने कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर धवल तेली डॉक्टर तायवाडे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत अर्हम ग्रुप न महाप्रभावक श्री स्तोत्राचं स्मरण केलं राम सेवा समितीच्या उमाकेडी यांनी व्हेंटिलेटरचं पूजन केलं पुष्पहार अर्पण करून रुग्णांना उत्तम आरोग्य लाभो अशी शुभेच्छा दिली श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटल ला व्हेंटिलेटर अर्पण करण्यात आलं यावेळी हॉस्पिटलचे विश्वस्त अर्हम युवा सेवा प्रकल्प प्रमुख अर्हम सेवक निमिष संघाणी विकास देसाई भव्य धुवाविया रितेश पारे रोमित पारे ग्राम सेवा समितीच्या सदस्य उमा केडिया अर्हम सेवक राजुल देसाई दर्शना मेहता निकिता धुवाविया दीपिका दीपिका दामाणी आदी उपस्थित होत्या गुरु जी और हमारे दोनों संत के जीवन लोग हैं सामाजिक रहता है उन्होंने जीवन के सदसठ साल तक आध्यात्मिक कार्य किया खास कर तो एक कागज लिखने के लिए घंटे लगते दर बारिखते दर बार लेकिन तो इस महापुरुष ने 1986 तक सिर्फ महाग्रंथ लिखित हुए महारामायण महाभारत हो गया भागवत हो गया गीता बोले ऐसे 110 सौ दस ग्रंथ लिखे हुए और सबके सबके छपाई तपोन ने किया पद्मी दाजी साहब पटोदा जी के उसको इनके जुड़े हुए थे वो कि पूछो बात उनको खुद का

तो अंदर एक ऐसी भावना थी कि कहीं पर भी हाथ से लेना है और एक हाथ से देना है बनकर जो कार्य होता है वो करते है गुरुदेव की और प्रभु की कृपा से तो हमें भी आज अच्छा सुयोग मिला कि एक संत नम्र जी महाराज साहब जिनकी प्रेरणा हमें मिली और एक संत जिनके से ये भी इतना बड़ा रहा है और रूनी त्याएं। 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 ही अनेक संतांची थोर पुरुषांची कर्मभूमी आहे संतांच्या आदर्शाप्रमाणे व राष्ट्र संत परम गुरुदेव श्री नम्रमुनी महाराज यांच्या प्रेरणेने अर्हम युवा सेवा ग्रुप काम करतोय जनसेवा हीच ईश सेवा हे अर्हम युवा सेवा ब्रीद वाक्य आहे अरहम युवा सेवा ग्रुपच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात